Fakira कादंबरीचा भाग 6 आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. 6. विष्णुपंत कुलकर्णी साताऱ्यात पोहोचले तेव्हा त्यांच्याबरोबर भैरू रामोशी होता. साताऱ्याचा घाट चढताच चोरांची फार भीती असते म्हणून तो सनदी शिपाई या नात्याने पंथाबरोबर गेला होता. कचेरीपुढंच त्याला दुलारी मांग भेटला. त्यांना पंथाने नीट ओळखलं नाही, मात्र भैरूला चटकन हेरलं आणि तो तावातावात पुढं आला. कंच्या गावचं? त्यानं जवळजवळ आडवं उभं राहत विचारलं आणि पंत म्हणाले, आम्ही लांब तिकडे, पर गावाला नाव बी व्हाय का नाही? हे ऐकून भैरू चिडला. त्यानेही दुलारीला ओळखलं. तो काही बोलणार इतक्यात पंत म्हणाले, आम्ही वाटेगावचे का? तू कोण? मला ओळखलं नाही का? त्याचा हा प्रश्न ऐकून भैरू म्हणाला, नाही ओळखलं का? तू कोण राजाबीज आहेस का काय? ते त्याला तुला आता दिसलं, पण माझं नाव आहे दुलारी वाघमारे. तू कोणी आस? वाट सोड. पंतांचा आवाज चढला. तू कोण हे जाणून घ्यायला मी आलो नाही. मी प्रांतसाहेबांना भेटणार आहे. ह्यानं त्या दिवशी मला मारलं, माळाच्या दगडाच्या पाया पडायला लावलं, दुलारी चिडून म्हणला. आणि मग पंतांच्या लक्षात आलं की हा त्या दिवशी खोताबरोबर आला होता. यालाच पकडून चावडीत बांधला होता व भैरूला बरोबर देऊन पाठविला होता. वाटीत भैरूने याला मारलं म्हणून हा चिडलाय. मग तू का आला होतास पंताबरोबर? पंत रागानं म्हणाले, आता वाट सोड, नाहीतर घोडा अंगावर घालेन. त्यांनीच टाच मारले आणि गडबड वाढली. अधिकारी बाहेर आले आणि दुलारी नरमला. पंतांना प्रांतानं ओळखून कचेरीत नेलं. भैरू एका झाडाखाली बसला. विष्णुपंत हा काटेकोर वृत्तीचा माणूस आहे याची सरकारी अंमलदारांना कल्पना होती. त्याच्याशी बोलताना जपून बोलावं लागतं हे लक्षात घेऊनच प्रांतसाहेबांनी बोलावायला सुरुवात केली. हां बोला, काय येणं केलं होतं? मी दरवर्षी इकडं सज्जनगडावर येत असतो दर्शनाला, तसाच आलो होतो आणि तुमच्याकडे एक गाऱ्हाणं घालण्याची पाळी आली. मग बोला ना, काय गाऱ्हाणं आहे?
प्रांत मध्येच म्हणाला, तुम्हाला पाहून मला आनंद झाला. हां, सांगा काय? माझ्या गावचा एक मांग 8-10 वर्ष बेळगावला नेऊन ठेवला आहे. बरं, मग पुढं? प्रांतानं टक लावून पाहत प्रश्न केला आणि पंत म्हणाले, तो माणूस सनदशीर शिपाई आहे. त्याचा इनाम आहे. गावात जमीन आहे, परंतु तो बेळगावात आहे. त्यांचं असं आहे, प्रांतानं मध्येच आपलं म्हणणं मांडलं, अशी माणसं वाईट असतात. त्यांच्या बाबतीत सरकार विचार करणार नाही. अशी म्हणजे कशी? पंतांनी प्रश्न केला. अशी म्हणजे चोरटी. प्रांत शांतपणे बोलू लागला. ही माणसं भुरट्या चोऱ्या करून जनतेला हैराण करतात. त्यांच्यामुळं लोकांचा सरकारवरचा विश्वास उडतो आणि इतर बंडखोर वृत्तींना चेव येतो. म्हणून अशी माणसं नव्हे, ही जमातच डांबरट आहे. तिला क्षमा नाही. असं म्हणू नका, पंत समजावणीच्या सुरात म्हणाले. सरसकट गव्हाबरोबर किरड रगडणं हा सरकारवरचा विश्वास दृढ करण्याचा मार्ग नव्हे, असं माझं मत आहे. सरकारनं दुःख बाजू बघूनच डाग देणं न्यायाला धरून होणार आहे. मान्य आहे, प्रांत म्हणाला. अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. मुळेच नाही, पंत शांतपणे म्हणाले. तसं असतं तर सावळा मांग 10 वर्ष बेळगावला राहिलाच नसता. मोक्याचं जाण कोण होत नाही. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केल्यामुळंच त्याला भुरटा चोर समजून नव्हे ठरवून गुन्हेगार जमातीच्या कायद्यान्वये हद्दपार केला आहे. त्यानं त्या गावात अशांतता निर्माण केली होती, याला पुरावा काय? पंतांनी मोजक्या शब्दात प्रांतांना पेच घातला. आणि सावळा हद्दपार झाल्यापासून त्या गावात शांतता झाली आहे असं सरकारचं मत आहे का? हा पंतांचा दुसरा सवाल ऐकून प्रांत बिचकला. तो म्हणाला, त्याला गुन्हेगार जमातीचा कायदा, पण तो इसम गुन्हेगार आहे का? पंतांनी लगेच प्रश्न केला आणि प्रांत म्हणाला, मी स्पष्ट बोलू? जरूर जरूर, तुम्ही गैरअर्थ काढू नका. प्रांत म्हणाला, मांग रामोशी जातींना हाताशी धरून काही उच्चवर्णीय लोक बेबंदशाही निर्मित आहेत. ते लोक खून दरोडा करतात आणि हे प्रतिष्ठित लोक आपली घरं सोन्यानं भरतात आणि तेच त्या गुन्हेगार लोकांचं समर्थन करीत सुटतात.
झालं तुमचं? पंत अगदी शांतपणे म्हणाले. माझ्या भागात एकही दरोडा पडलेला नाही, तेव्हा माझ्या घरात सोनं येण्याचा संभव उरत नाही. आणि मी एका गुन्हेगाराचं समर्थन करण्यासाठी आलेलो नसून एका सनदशीर शिपायाची न्यायबाजू सरकारच्या कानावर घालण्यासाठी आलो आहे. हे समर्थन नसून मी म्हटलं त्याप्रमाणे हे घराणं आहे, घराणं. माझे शब्द तुम्हाला लागले, प्रांत दिलगिरीच्या स्वरात म्हणाला. परंतु माझ्या म्हणण्याचा अर्थ असा घेऊ नका. नाही घेत, पंत चढत्या स्वरात म्हणाले. ज्या जमातीला स्वतःच्या जातीचं नाव सांगणं ज्या कायद्यानं अशक्य करून ठेवलं आहे त्या जातीचं समर्थन करणारा ही दोषी मानला जाणार याची मला कल्पना आहे. परंतु समर्थन करीत नाही हे लक्षात घेतले तर मी दोषी ठरत नाही. म्हणून माझी विनंती आहे की सावळ्याची बाब गंभीर आहे, ती आपण विचारात घ्यावी, नाहीतर त्याच्या जमिनीचा लिलाव करण्याची तरतूद करावी. हे ऐकून प्रांत स्तब्ध झाला. थोडासा विचार करून तो म्हणाला, पंत, मी सावळ्याची चौकशी करतो. असं म्हणून तो थांबला आणि एकदम उठून आठवून परत म्हणाला, आणि हो, परवाच तुमच्या गावाच्या एका मांगाने म्हणे त्या शेगावच्या खोताचा हात तोडला. याचा अर्थ काय? हा काय प्रकार आहे? सरकार या गोष्टीचा गांभीर्याने विचार करीत आहे. हे ऐकून पंत म्हणाले, मग मी म्हणतो त्याही गोष्टीचा तुम्ही खास नोंद घ्यावी की त्याच खोतानं जोगणीची वाटी घेऊन निघालेल्या एका मांगाचा रिवाज मोडून आमच्या हद्दीत शिरून डोसकं मारलं आणि ते डोकं त्याच्या शिगावला नेऊन वेशीला टांगलं. ही फार लांबची गोष्ट नसून अवघ्या 10 वर्षाचीच आहे. आणि तीच वाटी परत नेण्याचा प्रयत्न तो खोत करीत असता त्याचा हातच मारला गेला, डोकं नाही. त्याचं डोकं सहज मारता आलं असतं आणि ती धार्मिक बाब म्हणून कायदाही काही करू शकला नसता. प्रांत डोळे विस्फारित म्हणाला, तुमच्या गावचे मांग इतके लढाऊ आहेत? आणि छाती काढून पंत म्हणाले, लढाऊ आहेत, भुरटे नाहीत. खोतानं ज्याचं शिर मारलं त्याचाच मुलानं फकीरानं खोताचा हात तोडला. मी म्हणतो असा संयम पाळणारी जात दुसरी नाही. डोसकं मारता आला असतं सहज. म्हणजे खोत ही जोगणी परत नेत असता हा प्रकार घडला तर? प्रांत म्हणाला. त्यावर पंत म्हणाले, आणि त्या कामी तुमचा दुलारी मांग त्या खोताला मदत करीत होता. आम्ही त्याला अटक करून सरकारी नोकर म्हणून सोडला. रिवाजाप्रमाणे त्याचं डोसकं मारणं सहज सोपं होतं.
हे ऐकून प्रांताला राग आला. त्यानं लगेच दुलारीला बोलून घेतलं आणि विचारलं, जोगणीच्या दंगलीत तू होतास? हो होतो, पण बघत होतो. खोटं बोलतो आहे हा. पंत म्हणाले, यानं ती वाटी हिसकावून खोताला दिली. खरं आहे का? प्रांत डाफरला आणि दुलारी रडू लागला. तो कोविलवाने चेहरा करून म्हणाला, मला बाबर खान साहेबांना सांगितलं. मग खोटं का बोललास? प्रांत चिडला. माझ्या गावचे मांग असले नाहीत. पंत म्हणाले, म्हणूनच म्हणतो मांग जात इथून तिथून सारखी धरता येत नाही, कारण मोरापोटी किरसुनीही पैदा होत असते. मग प्रांत काहीच बोलला नाही. पंत उठून सज्जनगडावर जाण्यासाठी निघून गेले. कबूल केल्याप्रमाणे सातारचा दपाटा बेळगावला गेला. सावळाच्या वर्तनाची नोंद सातारला आली आणि त्याची हद्दपारी रद्द केल्याचा हुकूम रवाना झाला. सावळा गावी आला तेव्हा नाचत आला. त्याला हर्षवायू होण्याची वेळ आली होती. त्याचबरोबर त्यानं फकीराचे पाय धरले. राही, दौलती, राधा यांच्या पाया पडून तो गावात गेला. पंतापुढं त्यानं दंडवत घातला. आता मी माझ्या पांढरीत मरण, माझ्या बायका पोरा मला बघतील असं म्हणत गावभर फिरला. बहिरूला कडकडून मिठी मारली आणि आपण कुणाच्या पाचोळ्यावर पाय द्यायचा नाही, आगळीक करायची नाही, बायका पोरात कष्ट करून जगायचं, कष्टानं मातीचं सोनं होतं, वाईट कायदा कुत्र्यावाने असतो असं तो सांगत फिरला. सावळा आल्यानं त्याच्या घरात नवा तेज आला. मांगांना धीर वाटला, गावालाही बरं वाटलं. एक जवळचा दुरावलेला दिलदार माणूस जवळ आला म्हणून फकीरालाही आनंद झाला. फकीराच्या शब्दावर पंत सातारला गेले नि सरकारशी भांडले म्हणून सावळाला नवा जन्म आला. फकीरानं त्याला माणसात आणला, नाही तर तो कुजून मेला असता अशी मांग म्हणू लागले. फकीराच्या शब्दाची किंमत त्यांना समजली आणि त्या वयात ते त्याला आपला करता पुढारी समजू लागले. दूरदूरचे मांग येऊन त्यांना पाहून जाऊ लागले. फकीराचे मैत्र झाले. विच्चू ठार मारण्याऐवजी त्याला नांगी तोडून जिवंत ठेवणारा फकीरा लोकांना आगळा वाटू लागला आणि राधालाही तो तसाच वाटू लागला. ती लहानपणापासूनच त्याला भीत आली होती. आताही ती भीत होती. ज्या दिवशी तो रागाने चिंचेवर चढून बसला त्या दिवसापासून राधा त्याला चढत्या सुरात कधीच बोलली नव्हती. कधी राग आला तर ती गिळून घेई. आता पुन्हा तिला हुरहुर लागली होती.
आपलं कुंकू गाजलं, आता आपली कूसही गाजणार. पण पुढं काय? खोत गप्प बसणार नाही. हात तुटला म्हणून काय झालं? एक पाय मोडला म्हणून गोम लंगडत नाही. आणि तो खोत भरभयाड माणूस आहे. तो स्वस्थ न बसता सूड घेणार. त्याने जर सूड घेतला तर? ती कल्पना तिला असह्य झाली. पण करणार काय? फकीराला कसं सांगावं हा प्रश्न होता. रोज नवे नवे लोक त्याला भेटत होते. तो चिंचणीकर पिराजी, साजूरकर निळू, कैक रामोशी, कैक मराठे आणि तो कुमजेचा सत्या. त्यानं तर उघड बंड केला आहे. त्याला तोफेच्या तोंडी देण्याचा हुकूम सोडलाय म्हणे. आणि त्याची फकीराशी मैत्री. सत्तू येऊन फकीराला भेटून जातो. ही माणसं, सारी माणसं फकीरासारखीच दिसतात. फकीराही घोडं घेऊन कुठंतरी जात असतो. रात्री अपरात्री येतो. जर एखाद्या दिवशी त्या खोतानं वेळ साधली तर? या विचाराच्या जातात राधानं कितीतरी दिवस काढले आणि एकदा तिनं निश्चय केला की फकीराला बोलायचंच. एकदा फकीरा 2 दिवस कुठंतरी गेला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटेस आला. चिंचेखाली येताच गबऱ्याच्या टापा ऐकून राधाने डोळे उघडले. 3 दिवस ती भिंतीला टेकून बसली होती. तिनं अन्नाचा घास घेतला नव्हता. गुडघ्यावर हनवटी ठेवून दौलती वाट बघत होता. राईबाई डोळे पुशीत होती. पहाटे फकीरा आल्यानं सर्वांचा आत्मा शांत झाला. फकीरा घोडे बांधून घरात आला तेव्हा दिवा जळत होता. राधाबाई भिंतीला टेकून बसली होती. दौलती खिन्न होऊन बसला होता. ही सर्व परिस्थिती पाहून फकीरा चरकला. तो म्हणाला, आई. राधाच्या गालावर आसवांची धार चमकली. ती पाहून फकीराचा आवाज चढला, आई काय झालं? साधू कुठं आहे? चावडेत. दौलती म्हणाला, आई का रडतीस? बोलत का नाही? माझं रडणं कोणालाच नाही कळायचं का? सांग की. फकीराजवळ बसला आणि राधा म्हणाली, कसं सांगू? मला जन्मभर तुझी भीती वाटली आणि आता बी वाटती या. माझी भीती? अगं तू माझी आई. आई? हो हो, माझी आई. मग कुठं गेला होतास? चिंचणीला, पिराजीकडं. कोणाला विचारलं होतं? कोणाला नाही. का? आम्ही तीन जीवानी दिव्यावानी जळायचं? आई, थोरल्या आई, आबा माझं चुकलं. तुझ्या आईनं 3 दिवस पाणी शिवलं नाही. दौलती राधाकडं बोट दाखवीत म्हणाला, ही म्हातारी पाखरावानी वाट बघत बसली या. अन्न असून घास उतरणा बाब्या. पण तुम्ही एवढी काळजी का करता? मी आता का पोर आहे?
तू मोठा हाईस, राधा म्हणाली. पण ह्या काळजाला कसं सांगू? खोतासारखी दोन पिढ्या मागं लागलाय. दुखावलेला साप परवाच बिळात गेलाय. आम्हासनी त्याची भीती वाटली. पर मी भीत नाही, फकिरा म्हणाला. आणि तो कवाबी येऊ दे, त्यानं नुसती फडी जरी वर केली तर मी त्याला चेचून काढीन. मी सावध आहे नि मला सारं ठाव आहे. आपल्या गावचा रावसाहेब पाटील, तो काळगावचा धोंडी चौघुला, ही खोतांची बिळं आहे ती, आणि त्या बिळावर माझी नजर आहे. पर पांदीनं जाऊ न ग, माझ्या अंगावर जा असं म्हणणं बरं नसतं, दौलती बोलला. आणि फकीरा हसत म्हणाला, मी तसं कसं बरं म्हणीन? मी कुणाच्या अंगावर जाणार नाही आणि कुणाला येऊ बी देणार नाही आणि असाच रातचा अपरातचा फिरत राहणार. मध्येच राधा म्हणाली. राहीबाई म्हणाली, नाही बरं. फकीरा म्हणला, आता तुम्हासनी विचारल्या वाचून कुठं जाणार नाही, एवढंच कर. दौलती पुटपुटला आणि फकीरा म्हणाला, मला वाटलं तुम्ही बिनघोर असाल, म्हणजे आमासनी तुझी काळजी नाही असंच नव? राधा म्हणाली, मी बोलत नाही कारण नखा एवढा होतास तवा ऐकलं नाहीस, तोंड पोळलं. अगं तवा मी बच्चा होतो, फकीरा म्हणाला. आता तर फार चिंचवून खाली उडी टाकीन असं मी म्हणणार नाही. खरंच आई, काय नेम सांगावं बाबा तुझा, राधा कौतुकानं म्हणाली आणि फकीरा हसला. माझं नशीब सिकंदर आहे, तू माझी आई आहेस. तू मला बोल, तू मला भांड, तू आ बाबा, थोरली आई, अरे तुम्ही सारी माझी पंढरी आहेसा. फकीरानं त्या सर्वांच्या पुढं डोकं टेकलं. त्यांच्या पुढं तो नतमस्तक झाला. त्यानं आत आणि ते नतमस्तक झालेला पाहून त्या तीन आत्म्यांना कळ आली. दौलती कळवळला आणि कळवळून पुढं सरकला. त्यानं त्याच्या पाठीवरून हात फिरवला. राधाच्या डोळ्यात धार लागली. राही उठून मिरच्या काढून उतरून टाकू लागली. ती म्हणाली, तुम्हा दोघा नातवांना बघून आम्ही जिवंत आहे, आम्ही जगलो. तुझा बाप तुझ्यावानीच होता. दौलती म्हणाला, जोगणीला हात घालीस तवर कुणालाच बोलला नाही, तसं तेवढं तू करू न ग. राधा म्हणाली, जे जे करशील त्या आम्हासनी सांगून कर. सूर्य उगून वर आला. पहिली किरण रंगारंगात दौलतीच्या खोपटात शिरली. निवडुंगावर पाखरं भिरभिरू लागली. रात्रभर दौड मारून आलेला गबऱ्या फुरफुरू लागला. बोलण्याच्या भरात चुकून राहिलेली कोंबडी खोराड्यात धडपडली.
राधाचं मन हलकं झालं. ती उठली. उठता उठता पुन्हा म्हणाली, चांगली माणसं जोडावी, वाईटाची संगत करू नये, जीवाला जपावं, एवढंच आम्हासनी कळतं आणि तेवढंच मला बी कळतं. फकिरा म्हणाला, माझी माणसं नुसती चिऱ्यासारखी आहे ती. जिथं बसावं तिथं ती बसणारी. आणि आई, मरण माणसांच्या पुढं जन्माला येतं आणि ते ते माणसाला घेऊनच जातं. पर माणसांचं मागं उरतं काय? नाव, चांगुलपण, राधा मध्येच म्हणाली. आणि तेच मला मिळवायचं आहे. तूच मला शिकवलंस की ही माणसानं वाईट वागू नये, म्हणून मी ते इसरत नाही आणि इसरणार नाही. पण काय, तू रडायचं नाही. हे ऐकून ती हसली. दिवस सुगीचे होते. दुःखाची जागा सुखानं घेतली होती. श्रीमंतांची शिवारं धुंद झाले होते. पाखरं गुटगुटीत झाली होती. किडे माजले होते. गुरं उंडारली होती. माणसं दोन वेळ पोटभर खाऊन ढेकर देत होती. दिवसभर रानामळात गेलेले माणसं घराकडे येत होती. रविनारायण आपल्या दारात उभा होता. त्यांची ती पिवळी ऊन हिरव्या निवडुंगावर पसरून एक नवाच रंग डोळे दिपीत होता. मांगांची पोरं कुत्थत चक्र फिरवीत होती आणि सूर्याकडं पाहत मांग पेढाला बट्टी लावीत होते. एक बट्टी लावू आणि काम संपू, दोन लावू आणि पुरं करू, तीन बट्ट्या लावून सुट्टी करू, असं म्हणत ते काम उरकीत होते. पेढाची पोरं रडकुंडीला आली होती आणि निवडुंगाच्या पलीकडं गुरं चराय गेलेली पोरं ओरडत घराकडे येत होती. म्हशीच्या पाठीवर बसून गात होती, तू एक नंदाच्या नारी. तेवढ्यात एक वाटसरू आला. तो एका ठेंगू घोड्यावर बसला होता. त्याच्या मनानं ते घोडं अगदीच खुजं होतं. त्यामुळे वरच्या त्या माणसाचे पाय जवळजवळ जमिनीला लागत होते. एखाद्या गाढवावर बसावं तसा तो बसला होता. डोकीला लाल रंगाचा पटका, अंगात जाड कपड्याची बंडी, जरीकाठी धोतरानं कंबर बांधून त्यानं हातात पल्लेदार दांड्याची कुऱ्हाड घेतली होती. त्याचा रंग काळा होता. त्यानं आपल्या बेतात असलेल्या मिशांना पीळ भरून नाक फेंदारलं होतं. त्याच्या तांबरट डोळ्यात राग दिसत होता. त्याला पाहून पोरांचा गलका बंद झाला. ती आपल्या सांकेतिक भाषेत एकमेकांना बोलू लागली. अय, आरील ठिकलाय र. अरे आरील नव्ह, झिम्मक. दुसरा केकाटला आणि तिसरा चिरकला, आल वसरू नका. लगेच चौथा म्हणाला, पिडू द्या.
त्या पोरांचं हे बोलणं ऐकून तो इसम थांबला. आवाज नरम करून तो म्हणाला, कोणाचं रं तुम्ही? आम्ही कोरवाड्याचं. एका पोरानं चटकन खोटं सांगून टाकलं. तो इसम चकित होऊन म्हणाला, मग ही र कसली भाषा बोलताय? ही पोरांची. काय चोरांची? त्या हुशार माणसानं पोरांना चिमटा काढण्याचा प्रयत्न केला, पण बनलेली ती पोरं वटली नाहीत. नाकाचा मुरडा करून एक पोरगं म्हणालं, तुम्ही केवढं हायसा? नाही बा, मला ऐकू येतं की. मग पोरांची म्हणताना तुम्हासनी चोरांची कशी ऐकली? त्या पोरानं वाटसरूवर डाव उलटीत आणला आणि तो पुढं म्हणाला, चोरांच्या मनात. हे ऐकून सारी पोरं हसली. माळ हास्यानं भरला. हिरमुसला वाटसरू, एक थट्टा करू नगा. त्या फकीराचं घर कंचं र? हा प्रश्न ऐकून पोरांना पुन्हा संशय आला. त्यांनी एकमेकाला डोळ्यांनी खुणवलं. एक पोरगं म्हणालं, तुम्हासनी कंचा फकीरा पाहिजे? वाटसरू पुन्हा पेचात पडला. बाबाजी मांगाचा. झिंग्या निवडुंगाच्या बेळातून उंदराप्रमाणे निसटून फकीराकडे पळाला. हत किती फकीर आहे ते? त्या वाटसरूनं पुष्कळ विचार करून विचारला आणि पोरं म्हणाली, अव हत चार फकीर आहे ती. त्या फकीरांच्या बोलण्याचा रोख त्या वाटसरूच्या डोकीत आला. ही सारी मांगाची पोरं असून ती आपल्याला गाढवात काढत आहेत हे लक्षात येऊन तो म्हणाला, त्या चार फकीरांच्या बापाची नावं सांगा बरं. एक काळ घाडकुळं पोर पुढं येऊन म्हणालं, मी सांगतो. एकाचं शिंग्या, एकाचं झिंग्या, एकाचं शिरंग्या आणि एकाचं मिरग्या. ही नावं ऐकून सारी पोट धरून हसली. काही लोळू लागली. वाटसरू भांबावून गेला. इतक्या वेळात त्या बिळातून फकीरा माळाला आला. झिंग्या लंगोटी नीट करीत दूर उभा राहिला. सारी पोरं गप्प झाली आणि फकीरा म्हणाला, कोण गाव पाहुणं? आम्ही तिकडं काळगाव कुमजेचं. कोणाकडं आलाय? फकीराकडं. काय काम आहे? मला कुमजेच्या सत्तूनं पाठवलंय. सत्तूचं नाव ऐकून फकीरा चमकला आणि तो म्हणाला, सत्तूकडं मला तुम्ही दिसला नाही कवा? मी गोंधळी. मी गावोगाव फिरत असतो. सत्तू माझा मैत्र आहे. त्यानं मला फकीराकडं पाठवलंय. मग मीच तो फकीरा. बोला, काय काम आहे? ए पोरांनो, जावा तुम्ही आता. पोरं गुरांना हाकीत गेली. गोंधळी घोड्यावरून उतरला आणि म्हणाला, सत्तूवर बाका प्रसंग गुदरलाय म्हणून त्याने मला तुमच्याकडं पाठवलंय. कसला प्रसंग? जर तुम्ही हातपाय हलवलं तर सत्तूचा जीव वाचणार आहे, नाहीतर त्याची आशा नाही. गोंधळी खिन्न होऊन म्हणाला. फकीरा एकाएकी गंभीर झाला आणि तो म्हणाला, कसला प्रसंग सांगा तरी. चला सांगतो. ते दोघे घराकडे निघाले. आपला एक मित्र संकटात आहे हे ऐकून फकीरा बेचैन झाला. त्याची ती हकीकत ऐकण्यासाठी तो आतुर मनानं चालू लागला. गोंधळी चालता चालता म्हणाला, ही पोरं कुणाची? मांगाची. मला सांगितलं कोरवाड्यांची म्हणून.
खोटं सांगितलं त्यांनी. आता फकीरा किती आहे ती? एकच आणि मी. मला त्यांनी चार सांगितले. फकीरा हसला. बरं ती बोलत्यात बी निराळ. गोंधळी पुटपुटला. कसं? फकीरा विचारलं. आरील म्हणजे काय? कुरवाडी. वरवला म्हणजे? आला. ही भाषा आमच्या जातीची आहे. ही भाषा का म्हणून बोलता? सरकारी अंमलदारांनी कळू नये म्हणून. दोघे घरात आले. कुमजेत घडलेला प्रकार गोंधळी सांगू लागला. बहादूरवाडीच्या दादा पाटलानं काल सत्तूला अटक केली. साहेबांचा तंटा हुकूमच होता आणि जेवढा म्हणून सरकारविरुद्ध माणूस आहे तेवढा सारा कैद करायचा त्यांचा बेत आहे. सत्तूला कशी अटक झाली? फकीराने विचारलं. एका न्हाव्याकडं दाढी करीत होता. इतक्यात 50 लोकांनी त्याला अटक करून मरीला बांधून ठेवलाय. उद्याच ते सातारला निघणार आहे ती. ह्या अटकेमागं समद पाटील आहे ती. गोंधळी म्हणाला आणि फकीराने विचारलं, मला काय निरोप आहे सत्तूचा? निरोप आहे की माझ्यावर हत्यारानं उपकार करा, हत्यारं घेऊन या आणि ह्या तवडीतून मला सोडवा. जर जगलं तर ते उपकार फेडीन. हा सांगावा ऐकून फकीराच्या वर्मी बांग लागला. तो उद्विग्न होऊन म्हणाला, तुम्ही इतका उशीर का केला? काय करू, वाटच बंद होत्या. आता तुम्ही घाई करा, नाहीतर वारणेचा खोरा एका मर्दाला मुकल. दादा पाटलांची किती माणसं आहेत ती? 50. पण हत्यार बंद. हत्याराचं नाव नका मला सांगू, माणसं किती माणसं ते सांगा. 50. मग निघूया. फकीराला घाई झाली. दोघांचं ते का माणसं जमवीत जायचं. फकीरा साधूला हाका मारून म्हणाला, सत्तूला सोडवायचा, माणसं काढा आणि निघा. कडूसं पडलं आणि सर्व गडी जमले. मुरा, बळी, ईश्वरा, किसन, भिवा, धम्या असे 25 जवान तयार झाले. गबऱ्याचं खोगीर आवरीत फकीरा म्हणाला, घमंडी, तू चिंचणीला जा नि पिराला सांग मग म्हणावं दुपारी बहादूरवाडीत ये. जा तू एक जण जाऊन हरी आणि रामाला घेऊन या. सर्व तयारी करून तो राधाकडे गेला. तिच्या पायावर डोसकं ठेवून म्हणाला, राघव नग, माझा मैतर मरणाच्या दारडत आहे, त्याला सोडवाय जा तू. बाबा, थोरले आई. एवढंच बोलून त्यांच्या पायांना त्यानं मिठी घातली. दौलती मग कापऱ्या आवाजात म्हणाला, जा पर जपून. कवा येणार? राधा आसू आवरीत म्हणाली, मी उद्या दिस बुडायच्या आत नक्की येईन. आम्ही तवर भाकरी खाणार नाही. राई म्हणाली, माझी काळजी करू नका, सांजाला घरात आहे मी. फकीरा उत्तरला. सारी तयारी झाली. गबऱ्या खेकाळला आणि निघाला. राधाला हुंदका आला. ती मनातल्या मनात गबऱ्याला म्हणाली, बाबा माझ्या फकीराला टाकून येऊ नगर, एकटा येऊ नगर, त्याला घेऊन ये.
त्यावेळी फकीराचा घोडा दुडक्या चालीवर नाचत बहादूरवाडीची वाट चालत होता आणि फकीराच्या डोळ्यापुढं कुमजेचा सत्तू मरणाचा काणुसा घेत मळीला बसलेला होता. त्याच्या ओटावर बहादूरवाडी एवढेच शब्द नाचत होते. सूर्योदयाच्या आत बहादूरवाडी गाठायची, मागं पुढं कसा वेढा घालायचा, सत्तूला मुक्त कसं करायचं आणि सूर्यास्ताच्या आत आईला कबूल केल्याप्रमाणे परत कसं फिरायचं याचा विचार करीत तो निघाला होता आणि घोडी ही कुमजेच्या वाटेने दौडत चालली होती. अशा पद्धतीने फकीराचा भाग क्रमांक 6 या ठिकाणी समाप्त होतोय. परंतु सत्तू भोसले नावाचं एक पात्र जे वारण्याच्या खोरात अण्णाभाऊंची कादंबरी आहे त्यातील हा सत्तू भोसले आहे. त्या सत्तूच्या बंडाची सुरुवातच एक महिला रानामध्ये लाकडं आणण्यासाठी गेलेली असताना तिच्यावरती त्या शेतातील मालक गरोदर स्त्रीला पोटात लाथ मारतो आणि ती त्या शेतात पडलेली असते. त्यावेळेस सत्तू नावाचं तो इसम त्या ठिकाणी जाऊन त्या स्त्रीला वाचवतो आणि त्या माणसाला मारतो. असा तो सत्तू भोसले याचं ते वारण्याच्या खोरातील कादंबरी अण्णाभाऊंनी त्यांच्यावरती लिहिलेली आहे आणि त्या सत्तूला वाचवण्यासाठी फकीरा निघालेला आहे. अशा पद्धतीने फकीराचा हा 6वा भाग या ठिकाणी समाप्त होतोय. तरी माझे सर्व ऐकणाऱ्या फकीरा प्रेमींना, अण्णाभाऊ प्रेमींना, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील तमाम कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला फकीराचे इतरही कादंबऱ्याचे असे भाग आपल्यास ऐकवायस द्यायचे आहेत, फकीरा द्यायचा आहे आणि विविध महापुरुषांच्या विचारांचा ठेवा मी आपल्याला सांगणार आहे. म्हणून माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एवढं सांगून मी या ठिकाणी थांबतो.